नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गरोदर मातांना गर्भधारणेपासून मंत्री अदिती तटकरे हस्ते या योजनेचा शुभारंभ. एकात्मिका बाल विकास सेवा ग्रामीण प्रकल्पात कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी ग्रामीण तसेच आदिवासी क्षेत्रातील अंगणवाडी केंद्रामध्ये ग्राम बाल विकास केंद्र योजना 2018 कार्यान्वित करण्यात आली आहे. गर्भधारणेपासून पहिल्या 1000 दिवसांसाठी बालकांना योग्य पोषण मिळण्यासाठी दृष्टीने नागरी बाल विकास केंद्र अतिशय उपयुक्त आहे, असे प्रतिपादन महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले. अंगणवाडी क्रमांक 51 येथे सुपोषित अभियान व नागरी बाल विकास केंद्र योजनेच्या शुभारंभी मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास एकात्मिका बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, दक्षिण मुंबई बाल विकास प्रकल्प अधिकारी नितीन मस्के, महिला बाल विकास विभागाचे अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह माता व बालके उपस्थित होते. सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी ग्रामीण तसेच आदिवासी क्षेत्रातील अंगणवाडी केंद्रामध्ये ग्राम बाल विकास केंद्र योजना 2018पासून कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेचा चांगला परिणाम बालकांच्या आरोग्यावर होतो असून त्यांना योग्य वयात पोषण आहार मिळण्यास मदत होत आहे. त्यामुळे या काळात माता व बालकाचे योग्य पोषण होण्यासाठी नागरी भागातील लोकसंख्या प्रमाणात अंगणवाडी संख्या वाढवण्यात विभागामार्फत प्रयत्न करण्यात यासाठी संबंधित सर्व अधिकारी यांनी नियोजन करून अंमलबजावणी करावी, अशा सूचना यावेळी मंत्री अदिती तटकरे यांनी. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.